पण झाला अरे आम्ही एक किलोमीटर आहे म्हणून झाला पण आता
आता बंद केलं.
ए!
उठ काय उठ
पुढे पुढे आलाय
चल, चल.
अरे एक किलोमीटर आजूबाजूला कोणी आहे नाही
पुढे गेला ना पुढे पुढे गेला की नाही
मार.
कस काय
हा पुढे हा आता
नाही चूक चूक चूक
अरे पण
पुढे गेलेला हा आता पुढे गेलेला परत
ए बघ चिटिंग चिटिंग
हा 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 चूक चूक
ए भाई ते कसं झालं माहितीये काय व्हिडिओ काढला असेल कोणी तर बघा मी कसं झालं माहितीये काय
हा
आता आता दोघेच उरले आता दोघेच.
हे बघ अरे हा?
आता
जळगावमधून मी लढतीये ना
हा ठीक आहे
चल चल आ- आ- ए
देशमुख देशमुखांकडून त्यांना लढू
मी हारलो नाही पण
चला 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 आता ए आता
दे
बायकोसाठी सॅक्रिफाईस केलं चल हो बायकोसाठी सॅक्रिफाईस
ए बस बस इथे हे बाई बस बस
अच्छा अच्छा हा नाही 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 हे कशासाठी माहिती आहे की अच्छा
हा हा राऊंड राऊंड
राऊंड मोठा करायला ये लावूया ये ये
हा राहून मोठा पण बसायचं फक्त मधल्या चेअरवर हा
हा हा हा हा
बरोबर
मी लावते ते गाणं द्या.
हा चालेल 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 चालेल
नाही मी लावतो.
अगं तुला दिसणार
मग
नाही मम्मी उभी नाही
चल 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 चल
करू स्टार्ट
हे बाई दुसरं गाणं लाव काहीतरी हो सामे वगैरे असेल लाव. त्याचा आवाज येईल हा
हे काय आहे? बघशील
अरे बघायचं नसतं
बघायचं नसतं चालू आहे म्युझिक
नाही
आवाज येत
असं तू अशी आहे.
असं चालतं का लाईन तोडणं चालतं का? हो?
हो हल्ली तसंच
हे नाही बघणार
दिसतंय का तू
तूच जायचं. अरे
ऍड लागली होती ऍड लागली होती लागलं तिने नाही बंद केलंय नाही बंद केलंय
ऍडव्हर्टाईज
एक तर ऐकू येत नाही ते असं करू नको ते सामे
लागला लागतो
हा चल चल चल
प्रँक करतीये ती तिला ते उचलून बसव उलट करून बसव.
अरे बघायचं नाही ग
थांबायचं ना थांबायचं ना हा
थांबायचं नाही
अरे इथे थांबली अरे ही थांबली अरे ही थांबली चिटिंग करते आधी यार.
अरे यार तसा तर मी जिंकलोय तसा मी.
तू पण कर ना चल ना. चल आता सगळे.
अरे आ- अरे आज ही.